नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण अवघ्या 10 मिनिटात तयार होणारे उपवासाचे कुरकुरीत असे डोसे बघणार आहोत. तर इथे जवळपास 2 ते 3 चमचे छोटे असे हे आपल्याला जे साबुदाणे आहेत हे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. त्यानंतर हे साबुदाणे थोडे गार करून घ्यायचे आहे आणि वरई किंवा आपण याला भगर म्हणतो हे आपल्याला न भाजताच यामध्ये टाकून घ्यायचे आहे, साधारण 1 कप. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेले आहे अर्धा कप दही, त्यानंतर थोडं जिरं आणि त्यानंतर मीठ आहे. आणि त्यानंतर इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि इथे मी उपवासाचं मीठ टाकून घेतलं आहे. लक्षात ठेवा, अर्धाच कप पाणी आपल्याला यामध्ये टाकून हे आपल्याला पहिले मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं हे दळून तयार झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पाणी घेऊन इथे मी त्या बॅटरमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर टाकून घेतलेलं आहे थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर पण खात नसाल तर नाही टाकली तरी चालेल. तर हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. साधारण 1 कप पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर याला फक्त 5 ते 7 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर यासोबत मी बनवलेली आहे एकदम छान अशी चटणी. तर जवळपास अर्धा वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या जवळपास 3 ते 4, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटे कमी जास्त करू शकता. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर जवळपास 2 ते 3 छोटे चमचे आहे दही, त्यानंतर आहे 1 चमचा साखर आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये सुद्धा थोडं पाणी टाकून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. अर्धाच कप पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही झणझणीत आणि चटपटीत अशी चटणी तयार आहे. तर इथे आता आपण डोसे बनवून घेऊया. इथे मी साधाच तवा घेतला आहे, हा ॲल्युमिनियमचा तवा आहे, त्याला छानपैकी घासून घेतलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला यावरती फैलवून घ्यायचं आहे. तुम्ही नॉनस्टिकचा तवा वापरला तरी चालेल किंवा मग ॲल्युमिनियमचा जो तवा असतो त्यावरती हे जे डोसे आहेत हे सहज निघतात. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर पसरवून झाल्यानंतर याला थोडं झाकून वाफवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 2 मिनटं फक्त, की त्यानंतर आपल्याला लगेच हे पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला पहिला डोसा हा तयार झालेला आहे. याच्या कडा पहिले आपल्याला सैल करून घ्यायच्या आहेत आणि कुठेही हा डोसा फाटत नाही किंवा तुटतसुद्धा नाही आणि खायला म्हणाल तर एकदम कुरकुरीत आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे डोसे बनवून घ्यायचे आहेत. दोघींकडनं आपल्याला हे छानपैकी भाजून घ्यायचे आहे सोनेरी रंग येईपर्यंत. अशा पद्धतीने दोघी बाजूंकडनं आपले हे कुरकुरीत असे डोसे तयार झाले आहेत. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि हो, भूक जर जास्तच लागली असेल उपवासाच्या वेळेस तर हे 10 मिनिटात होणारे डोसे नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा अभिप्राय द्यायला विसरू नका आणि चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला अशा नवनवीन डिशेसचा बनवण्याची एक नवीन उमेद जागृत होते. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही असे डोसे नक्कीच बनवून बघा आणि याची चव घेऊन बघा. चटणी तर यासोबत एकदम अप्रतिम लागते. तर like, share, comment and subscribe.